आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात एकापाठोपाठ एक हत्या झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्याचाच दिनांक 6 मे रोजी नाशिक शहराच्या सिडको परिसरातील फडोळ मळा येथे रात्रीच्या सुमारास वीज पुरवठा खंडित असल्याचा व पावसाचा फायदा घेत 15 ते 20 जणांच्या टोळक्याने जय गजानन अमृततुल्य चहा दुकानावर दगडफेक करत दुकानाचे फलक व CCTV कॅमेऱ्याचे मोठे नुकसान केले आहे. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दगडफेकी वेळी टवाळखोरांनी दुकानाजवळ येऊन शिवीगाळ करत जोरदार दगडफेक सुरू केली. या घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी तातडीने भेट देत परिस्थितीची पाहणी केली. पोलिसांनी परिसरात नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये असुरक्षेची भावना निर्माण झाली आहे. परिसरातील काही नागरिकांनी सांगितले की यापूर्वी अशाच प्रकारच्या टवाळखोरीच्या घटना घडल्या असून पोलिसांनी अधिक कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या दगडफेकीबाबत पोलिसांकडून परिसरात इतर CCTV footage तपासण्याचे काम सुरू असून लवकरात लवकर कारवाई करण्यात येईल असे पोलिसांतर्फे सांगण्यात आले.
त्या बिल्डिंगमध्ये रात्री नाही मुलांच्या खूप मारामाऱ्या झाल्या आणि हे एक वर्षापासून रोज चालू आहे. आम्ही तीन वेळेस ऑनलाईन कंप्लेंट केली, पण त्याच्यावर काही ॲक्शन घेतली जात नाही. तर आम्ही इतके घाबरलेलो ना, रात्री लाईट नव्हती, त्यात आम्ही इतके घाबरून बसलो ना, जसे आम्ही चोर झालो आणि इथं ते येणारे शिराजोर झाले आमच्या आणि आम्हाला त्यांच्यापासून भीती आहे. तर त्याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी एवढी आमची त्यांच्या काय मारामाऱ्या झाल्या, लाईट नसल्यामुळे ते करायला नाही, पण ते आमचे कॅमेरे वगैरे तोडले, विटा दगडफेक केली, ते आवाज आले त्यांच्या जोरजोरात, तेव्हा आम्ही बाहेर आलो, बिल्डिंगवाले ते बघितलं.
बरं, नेमकं रात्री काय प्रकार घडला? बरं, किती टवाळखोर होते?
भरपूर लोक, मुलं होते, तरी 10-15 मुलं होते आहे ना.
आमच्या इथे खूप दगडफेक झाली. रात्रीच्या वेळेस शतपावली करायचं म्हटलं तरी आम्ही येऊ शकत नाही, कारण की खूप इथं टवाळ मुलं सिगारेट वगैरे पित राहतात. रात्री बेरात्री भरपूर काही होत राहतं. लहान बाळं घेऊन म्हटलं का निघू शकत नाही. खूप काही कॅमेरेही तोडले आमचेवाले. अजून काय करू शकतो याच्यावर? तीन वेळेस तर कंप्लेंट झाली आमच्या इथे पोलिसांना, तरीही काही फरक पडत नाही.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.
या.